नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. या पुढच्या भागात आपलं मनपूर्वक स्वागत. मागील भागात मेडिकल सायन्सने कॅन्सरबद्दलची प्रामुख्याने वर्णन केलेली कारणं आपण पाहिलीत. आपण चर्चा अशी करत होतो की या कारणामध्ये समायिकता काय आहे किंवा सारखेपणा काय आहे आणि तो सारखेपणा आता मी आपल्यापुढे व्यक्त करत आहे. हा विचार भारतीय तत्त्वज्ञानावर आणि आयुर्वेद शास्त्रावर आधारित आहे. यामधला सारखेपणा हा आहे तो म्हणजे यातले बहुतेक जवळजवळ सर्वच कारणं ही उष्णगुणाने परिपूर्ण अशी आहेत. या प्रत्येकामध्ये उष्णगुण आहे आणि तत्त्वज्ञानानुसार उष्णगुण हा सृष्टीमधल्या प्रत्येक गोष्टीचं परिवर्तन करण्यासाठी सगळ्यात मोठी भूमिका बजावत असतो आणि म्हणून या कारणामधला हा उष्णगुण हा या व्याधीसाठी अत्यंत जवळचा आहे. व्याधीची निर्मिती करणारा असाच आहे. अर्थातच हा व्याधी निर्माण होताना त्याची कारणं गुणांच्या अनुषंगाने वेगवेगळी असतात. तरीसुद्धा प्रत्येकाला कॅन्सर होईलच असं नाही, कारण त्या व्यक्तीची प्रकृती, परिस्थिती, त्याची स्वतःची असलेली जीवनशैली या अनुषंगाने वेगवेगळे व्याधी संभवतात. यामध्ये एक गोष्ट स्पष्ट होते. आयुर्वेदशास्त्र असं म्हणतं की एक कारण अनेक व्याधी निर्माण करू शकतो आणि अनेक कारणं एक व्याधी निर्माण करू शकतात. याचा जर आपण साकल्याने विचार केला तर ही गोष्ट आपल्या लक्षात येईल की प्रत्येक व्यक्तीनुसार कारण तेच असलं तरीसुद्धा व्याधी मात्र वेगळा होऊ शकतो. आता या उष्णगुणांच्या कारणांनी हे व्याधी जर होत असतील तर यातलं दुरुस्त न होण्याच्या कारणामधला एक भाग आहे. या ठिकाणी चिकित्सा करताना शास्त्रकारांनी जो विचार केला तो एका अर्थाने सुसंगत असला तरीसुद्धा तो परिपूर्ण आहे असं वाटत नाही. त्याचं कारण असं, शास्त्रकारांनी शरीरामध्ये जी नको असलेली वाढ होते ती काढून टाकण्याचा म्हणून प्रयत्न केला. हा तर्क बरोबर असला तरी तो परिपूर्ण आहे का हा प्रश्न तसाच राहतो. आणि ती वाढ काढून टाकण्यासाठी जी औषधं वापरली गेलीत ती अत्यंत उष्ण स्वरूपाची आहेत.
अगदी किमोथेरपी असेल, रेडिएशन असेल किंवा आणखीन काही इतर औषधं असतील, तीसुद्धा उष्णच आहेत. आता एक अत्यंत साधी गोष्ट आहे की सबंध जगभरात सामान्य माणसाला सुद्धा समजते की ज्या गुणांच्या कारणांनी एखादा व्याधी होतो त्याच्या विरुद्ध गुणांची आपण चिकित्सा करत असतो. म्हणजे अगदी साधं उदाहरण असं आहे की थंडी वाजली तर आपण गरम कपडे घालतो आणि खूप गरम वाटलं तर आपण थंडावा शोधण्याचा प्रयत्न करतो. ही एक प्रकारे चिकित्साच असते आणि या चिकित्सा पद्धतीमध्ये किमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपी किंवा इतर औषधं ही उष्ण आहेत. जो व्याधी उष्ण कारणांनी होतो तो उष्ण कारणाने बरा होण्याची शक्यता जवळजवळ नाही आणि म्हणून याची दिशा बदलणं, चिकित्सेचा उपयोग बदलणं आणि त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणं हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. याच विचारांनी संशोधनाची दिशा फारशी योग्य न झाल्याने अपयश आलेले दिसतं किंवा त्यामध्ये अधिक लाभ न होणे आपण नित्य अनुभवतो. या दृष्टिकोनातून अभ्यासकांनी त्यावर प्रकाश टाकून आपलं मत व्यक्त करणंसुद्धा अत्यंत आवश्यकच आहे. आयुर्वेदानुसार एखाद्या आजाराला किंवा रोगाला उपशय मिळत नसेल आणि त्यात विशेषतः उष्ण किंवा शीतगुणांनी आणि स्निग्ध किंवा वृक्षगुणांनी केलेली चिकित्सा उपयोगी पडत नसेल तर आयुर्वेद शास्त्रकार असं म्हणतात की तेथे रक्तदुष्टी जाणावी आणि मग त्यावेळी रक्तदुष्टीची चिकित्सा करणं हे आवश्यक असतं. रक्तदुष्टी म्हणजे आज प्रयोगशाळेमध्ये ज्या पद्धतीने रक्ताचं परीक्षण केलं जातं ती रक्तदुष्टी नव्हे. आयुर्वेदाच्या अनुषंगाने, पंचमहाभूतांच्या अनुषंगाने किंवा दोषांच्या अनुषंगाने असलेली रक्तदुष्टी हे त्याचं कारण असू शकतं. म्हणून रक्तदुष्टीची चिकित्सा करताना त्यामधला सगळ्यात मोठा भाग म्हणजे रक्त बदलणे आणि ही बदलाची प्रक्रिया करताना आयुर्वेदानुसार अशुद्ध रक्त हळूहळू काढून टाकणं म्हणजे नवीन निर्माण होणारं रक्त हे चांगलं निर्माण होऊ शकतं. या उपाययोजनेला आयुर्वेद शास्त्रकार रक्तमोक्षण असं म्हणतात. ही रक्तमोक्षणाची चिकित्सा अशा स्थितीमध्ये जो कोणता व्याधी असेल त्याला उपयुक्त ठरू शकते ही वस्तुस्थिती आहे.
रक्ताच्या कॅन्सरसाठी रक्त बदलण्याची चिकित्सा केली जाते. सर्व शरीरातील रक्त बदलून नवीन रक्ताचा भरणा केला तर त्यामध्ये बऱ्यापैकी यश आल्याची उदाहरणे आहेत. परंतु ही प्रक्रिया सहजपणे प्रत्येकासाठी सहज होणारी नाही आणि सर्वच बाबतीत अत्यंत क्लिष्ट स्वरूपाची आहे. माझा मुद्दा तोही नाही. या ठिकाणी रक्त बदलण्यामध्ये जर काही प्रमाणामध्ये यश मिळत असेल तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, ही एक प्रकारे रक्तमोक्षणाचीच प्रक्रिया आहे. सर्वच व्याधीमध्ये किंवा कॅन्सरच्या सर्व प्रकारामध्ये हे शक्य आहे आणि त्यापासून बरे वाटण्याची शक्यतासुद्धा तेवढीच अधिक आहे. कॅन्सरसाठी रक्तमोक्षण चिकित्सा श्रेष्ठ ठरू शकते हे निश्चित आहे. या दृष्टिकोनातून विचार होणं अत्यंत गरजेचं. या मुद्द्याकडे आपण लक्षपूर्वक पाहावं अशी अपेक्षा आहे. त्याचं कारण असं की कॅन्सर या व्याधीमध्ये उपशय मिळत नाही हे आपण वर पाहिलं. त्यामध्ये एक कारण म्हणजे कारणे शोधण्यात पुरेसं यश आलेलं नाही असं म्हणावं लागेल. दुसरं कारण म्हणजे वर वर्णन केलेली शीत, उष्ण आणि वृक्ष स्निग्ध या गुणांनी जर आजार बरा होत नसेल तर हे एकमेकाच्या विरोधात असलेले गुण उपशय देऊ शकत नाही. अशावेळी त्याचं एक कारण रक्तदुष्टी असते. ही रक्तदुष्टी आयुर्वेदिक शास्त्राच्या दृष्टिकोनातून आधुनिक शास्त्रातल्या प्रयोगशाळेतल्या परीक्षणाच्या याच्याशी संबंध नाही. पुढील भागात याबद्दल अधिक चर्चा आपण करणार आहोत. नमस्कार.